आता आपण धरणावर आहो. पाऊस चालू आहे म्हणून आम्ही गाडीच्या बाहेर नाही उतरू शकत आहोत. हे बघा, हे भिंत, वरच्या साईडनं पण आपण जाऊन बघणार आहोत हे धरण, जर दिसलं रोडमध्ये तर. आता सरळ आपण जाऊ लवासाला. पाऊस हे आम्हाला लवासाला जाताना रोडमध्ये बघा किती जास्त पाऊस लागलेला आहे. खूप जोरात असा पाऊस चालू आहे. आम्ही इथे या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. या हॉटेलचं नाव आता नाही माहिती.
लवासामध्ये एंटर करण्यासाठी इथे पार्किंग चार्जेस आहे. टू व्हीलर दोनशे, फोर व्हीलर पाचशे आणि हेवी व्हेकलसाठी one thousand. Welcome to Lavasa.
ही आहे पूर्ण लवासा सिटी. हे आपण वरनं पहाडी टेकडीवरनं जो आपला रस्ता आहे या साईडनं आपण आलेलो आहोत. या साईडनं बघा हे पूर्ण दिसतं एकदम छान व्ह्यू. बघा तिथं काही ॲक्टिव्हिटीज, तो ब्रिज ज्याच्यावरनं आपण त्या साईडनं जाऊ शकतो. ते समोर दिसते, आता क्लिअर दिसते की नाही I don't know, but त्या साईडने आहे समोर लवासा सिटी. मागचा व्ह्यू पण खूपच छान आहे. हे आहे लवासा इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर, म्हणजे असेल काही मॉल गिलसारखं थोडंसं. खरंच म्हणजे लवासा म्हणजे एक फ्लॉप प्रोजेक्ट आहे. खूप सारे प्लान्स होते त्यांचे, बट ते I don't know काय रिझन आहे, बट त्याच्यामुळे पूर्ण फ्लॉप गेलेला आहे. आता हे कसं आहे, एक पावसाळ्यात चांगलं फिरण्यासारखं ठिकाण, बट पावसाळ्यात अशा प्रकारचे व्ह्यू इथं तुम्हाला मिळतील जे आता व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हे बघा, हे पूर्ण एकदम म्हणजे जे कन्स्ट्रक्शन सुरू आहे ते पूर्ण बंद पडलेलं आहे, ठप्प झालेलं आहे. इकडे काही शॉप्स वगैरे आहेत, ह्या बिल्डिंग, इथं लॉज पण तुम्ही जर एक दिवसासाठी म्हणजे स्टे वगैरे करण्यासाठी येत आहात तर इथं तुम्हाला रूम्स वगैरे आरामात मिळून जातील. फूड वगैरे पण आहे, ते आपण समोर बघूयाच. ते तिथं दिसतं एक फूडचं स्टॉल वगैरे. इथं बोटिंग वगैरे पण आहे. आता पावसामुळे सुरू आहे की बंद आहे काय माहीत, आपण जाऊन बघूया ते.
काहीच नाही होत, काय होते?
हे या साईडनं जर लवासाचे आलो आपण तर इकडे बिल्डिंग आहे, तिथं काही कॉफी शॉप वगैरे आणि समोर स्नॅक्ससाठी वगैरे पण आहे.
खरं तर म्हणजे या लवासामध्ये काही नाही आहे फिरायला. बस एवढं या तुम्ही अर्ध्या एका तासात पूर्ण लवासा बघू शकता. बघा काय बिल्डिंग्स आहेत, पूर्ण फ्लॉप प्रोजेक्ट. याच्यातच तुम्हाला आले स्टे करण्यासाठी तर rooms A C non A C room भेटू शकतात. हे काही शॉप आहेत, मिळतं खायला प्यायला काय पाहिजे तुम्हाला ते सगळं मिळतं. गाणे वगैरे चालवले आहे तर थोडा माहोल बनवण्यासाठी. हे माझं बाळ डॉगीज बघत आहे. बस झालं, एवढंच आहे. जे आहे ते हेच आहे लवासामध्ये. ते तिकडे पूल, हे नदी, हे थोड्या बिल्डिंग आहे, दोन चार दुकानं, ह्या स्टेअर्स वगैरे जिथनं आपण वर वर रोडवर गाडी लावू शकतो आणि तिथनं खाली येऊन असं हे भेटेल तुम्हाला. बस इथं लोक फोटो काढा, फोटो काढा, त्या फोटोतच पूर्ण आयुष्य चाललं लोकांचं. राहिलं पाहायचं इकडे तिकडे काय पाहत नाहीत. हं? बस या अँगलनं फोटो काढू दे, त्या अँगलनं फोटो काढू दे, निराश पाण्यासोबत फोटो काढू दे, लोखंडासोबत फोटो काढू दे, कुत्र्यासोबत फोटो काढू दे, मांजरीसोबत फोटो काढू दे, हे झाड आहे, हे दुकान आहे, हे फोटो फोटो. हे आपण येताना जे धरण पाहिलं होतं त्या धरणाचं वरच्या साईडनं व्ह्यू हे इकडे खूप जास्त दिसतं. मोठं धरण आहे, दिसते आहे का? इथे नकली हत्ती वगैरे पण आहेत. एवढंही भरलेलं नाही आहे, रोड आहे. चला मग, जर आतापर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला असेल तर आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट वीकमध्ये एका नवीन लोकेशनवर या पावसाळ्याचा आनंद घेताना. आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा लवासाचा टूर कसा वाटला आणि मी जे दिली इन्फॉर्मेशन म्हणजे जेही बोललो ते तुम्हाला कसं वाटलं.
So thank you.